कृष्णामाई बोरवेल्स. आमच्याकडे 4.5, 6, 6.5 इंचापर्यंत बोरवेल खोदून मिळेल. तसंच HDPE pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील. रस्त्यापासून 500 फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून आर्थिंग देखील टाकून दिली जाईल. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्ग, बिबवणे, तालुका kudal, जिल्हा sindhudurg. संपर्क आनंद रामदास, 9422381263, 7720842463. शिमगा सणानिमित्त लाखो चाकरमानी मुंबईतून कोकणात येतात. त्यामुळे दरवर्षीच्या गर्दीचा विचार करता आणि नियमित रेल्वेचे आरक्षण 2 महिन्यांपूर्वीच फुल झाल्याने अखंड kokan रेल्वे प्रवासी सेवा समिती मुंबईच्या वतीने kokan रेल्वे मार्गावरती जास्त होळी स्पेशल रेल्वे सोडण्यासाठी kokan रेल्वे, मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली होती. प्रवासी संघटनेच्या विनंतीला मान देऊन रेल्वे प्रशासनाने 11 मार्च ते 24 मार्च 2025च्या दरम्यान आरक्षित व अनारक्षित अशा जास्त 14 रेल्वेंच्या 38 अतिरिक्त फेऱ्या मुंबई ते चिपळूण, मुंबई ते Ratnagiri आणि मुंबई ते सावंतवाडी व मुंबई ते मडगाव दरम्यान चालवण्यात आले आहे. होळीनंतर लगेचच मुंबईतील मुलांच्या परीक्षा संपल्यानंतर एप्रिलमध्ये मोठ्या प्रमाणात कोकणात जाणारे पालक, चाकरमानी आणि कोकणातील मे महिन्यातील लग्न सराई तसंच एप्रिल मे मध्ये फळांचा राजा कोकणातील प्रसिद्ध हापूस आंबा व गोड फणस खाण्यासाठी जाणारे लाखो पर्यटक व जूनपर्यंत कोकणातून परत मुंबईत येणारे पालक यासाठी kokan रेल्वे मार्गावरती 4 महिने प्रवाशांची मोठ्या प्रमाणात ये जा सुरू असते. नियमित रेल्वेचे आरक्षणही फुल झाले आहे. म्हणूनच कोकणवासियांच्या सुखकर प्रवासासाठी या जादा रेल्वेंना जूनपर्यंत मुदतवाढ मिळावी अशी मागणी अखंड kokan रेल्वे प्रवासी सेवा समिती मुंबईच्या वतीने रेल्वे प्रवाशांकडे करण्यात आली आहे. ही संपूर्ण माहिती प्रवासी संघटनेचे सेक्रेटरी यशवंत जडियार यांनी दिली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज.